विदर्भात काही ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. हवामान विभागाने आज भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या भागात पुढील 2 दिवस जोरदार पाऊस होईल अशी शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यात 17 आणि 19 मार्च रोजी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. ऐन उन्हाळ्यात या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. याआधी शनिवारी पूर्व विदर्भातील अनेक जिल्ह्यात पाऊस झाला. दुपारच्या वेळेस वातावरणात बदल झाला. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू झाला. यानंतर 19 तारखेपर्यंत विदर्भातील नागपूर, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. 20 मार्च पर्यंतच्या 5 दिवसात विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तसेच मराठवाड्यातील नांदेड अशा एकूण 8 जिल्ह्यात व लगतच्या परिसरात ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी किरकोळ अवकाळी विजा वाऱ्यासहित पावसाची शक्यता जाणवते. तर ह्या 5 दिवसात वरील 8 जिल्ह्यात व लगतच्या परिसरात काही ठिकाणी विशेषतः 19 मार्च रोजी गारपीट होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.